या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259.
NTPC Solapur, आपलं मिथुन धर्मा राठोड, मिथुन धनु राठोड यांनी 10-15 वर्षापासून शेती देऊन सुद्धा प्रकल्पग्रस्त आहे. वारंवार कंपनीला अर्ज निवेदन देऊन सुद्धा कंपनी GBM, त्यांचे HR कोणी प्रतिसाद देत नव्हते. शेवटी त्यांनी त्या घेतलेल्या पैशातून मोबदला म्हणून त्यांनी शेती घेतली. पैसे संपल्यामुळे तो कर्जबाजारी झाला होता. अजून सुद्धा काल ते कंपनीचं सर्व्हिसिंग असताना त्यांनी अर्ज दिला होता, तर ते कंपनी त्याला वारंवार त्यांना गेटवर हाकलून देत होता काय, आणि त्यांनी सुद्धा पोस्टर सुद्धा पाठवले. तर म्हणायचं की हा प्रकल्पग्रस्त शेतकरी, तीन गाव चार गावचे प्रकल्पग्रस्त शेतकरी आहेत, त्यांचं म्हणणं ऐकून घेत नाही, त्यांच्या बैठका गाव पंचायतच्या बैठका घेत नाही, काय नाही, उडाउडीचे उत्तर देऊन ठेकेदारांमधून लाखोनी पैसे उचलतात, मार्फत उचलून त्यांना कामावर घेतात.
जुना पुणे नाका, वसंत विहार, Solapur येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन Solapur जिल्ह्यात फक्त SS Baldeva हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्ट ट्यूब बेबी सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldeva 24 तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता: SS Baldeva hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, Solapur. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.